नमस्कार, सलाम. माझं नाव आहे दीपक आणि तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. मी सध्या आलो आहे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा तालुक्यातील पिंपळगाव सरायपासून जवळ असलेल्या सैलानी बाबांच्या दर्ग्यामध्ये. अगदी ऐतिहासिक दर्गा आहे. यात्रा दर्शन सुरू आहे. यात्रेचा आजचा शेवटचा दिवस अर्थात संदलचा दिवस. होळी पौर्णिमेपासून ही यात्रा सुरू होते ते अविरत सात दिवस ही यात्रा चालते. सातव्या दिवशी म्हणजेच आजच्या दिवशी सैलानी बाबांचा संदल असतो, अर्थात पालखी उत्सव असतो. तर आपण सैलानी बाबांचं संदल पाहूया, सैलानी बाबांचं दर्शन घेऊया, इथे जे वेगवेगळे दर्गा आहेत त्यांचं दर्शन घेऊयात, सोबतच सैलानी बाबांची वाघजाळी, सैलानी बाबांचा झिरा या संपूर्ण या सर्व स्थानांचे आपण दर्शन घेऊया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सैलानी बाबा यात्रोत्सवाचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि मी येऊन पोहोचलो आहे सैलानी येथे. आज यात्रोत्सवाचा सातवा दिवस आहे. सातव्या दिवशी सैलानी बाबांचा संदल असतो. त्यानिमित्त आत्ताच मी खामगाववरून पोहोचलो. थेट बस नव्हत्या, चिखलीला यावं लागलं आणि भरपूर गर्दी आज. इकडे तुम्हाला मलकापूर, चिखली आणि बुलढाण्यातून बसेस मिळतील. सो आजचा सातवा दिवस आहे. आज सैलानी बाबांचा संदल निघेल. संदलचा अर्थ होतो पालखी उत्सव. खरं तर उंटावरून म्हणजे उंटिणीवरून त्यांची पालखी निघते. जे संध्याकाळी पिंपळगाव सरायला जे संदल घर आहे सैलानी बाबांचं, त्या संदल घरातून ती संदल निघते, म्हणजे पालखी निघते. तर त्या भागातनं बस स्टँडकडून मी इकडे आता सैलानी बाबांच्या दर्ग्याकडे चाललो आहे. म्हणजे हा तो रस्ता आहे जामुनवाल्या बाबांकडे जाऊन मग पुढे सैलानी बाबांच्या दर्ग्याकडे. इकडे सगळे जे भाविक आहेत ते येऊन राहतात ना, त्यांच्या या राहुट्या आहेत छोट्या छोट्या. तिकडेच आज सात दिवस थांबतात खरं तर. आप कहाँ से हो?
आप जाफराबाद, जालना.
जाफराबाद, जालना. जालना जिला. आणि मैं खामगांव से ही हूँ, यहीं से, बुल्ढाना जिले से.
आप कहाँ के हो? अच्छा, ये सही सैलानी सरकार का बहुत बड़ा
हाँ, सैलानी बाबा आज का लास्ट डे है ना, संदल तिथनं चालत चालत आता थोडं आतमध्ये येऊन पोहोचलो.
आज का संदल है।
इकडे नजर जाईल तिकडे सगळ्या या भाविकांच्या छोट्या छोट्या राहुट्या आहेत. हे बघा, इकडे खेळण्याचे दुकानं आहेत आणि महिलांचे जे काय काय वस्तू मिळतात, बांगड्या वगैरे ते सगळं. टेंट करून काही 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 ठिकाणी भंडारे आहेत, तर तिकडेच जेवण करतात. हजरत हाजी अब्दुल रहमान उर्फ शैलानी शहा सरकार, सैलानी बाबांचं हे पूर्ण नाव आहे, पण त्यांचं मूळ नाव सैलानी हेच आहे. निघालो आहोत दर्ग्याकडे, जामुनवाल्या बाबांकडे येऊन पोहोचलो आपण. खाण्यापिण्याचे दुकान आहे तिकडे खूप. आज आज खूप गर्दी आहे कारण आज शेवटचा दिवस आहे आणि आता तर अजून वाढेल. आज मला उशीर झाला कारण बसच नव्हत्या वेळेवर. आता दोन वाजलेत. संदल निघणार आहे रात्री आठ साडेआठ वाजता. जामुनवाल्या बाबांचं दर्गा हे बघा. जमल्यास दर्शन घेऊया आपण, कारण आज खूप गर्दी आहे. आपण ऑलरेडी जामुनवाल्या बाबांचं दर्शन घेतलं आहे, तर आज जमलंच तर मी दर्शन घडवतो. हे बघा, ते चादऱ्या घेऊन आतमध्ये जातात. आता सध्या फारच गर्दी आहे, तुम्ही इथनंच दर्शन घ्या, खूप गर्दी आहे. काय आज चादर वगैरे पण चढवले जाते ना. चल चला आपण पटकन इथनंच तुम्ही दर्शन घ्या. जामुनवाले बाबा आहेत हे, जांभळीवाले बाबा, कारण इथे जांभूळचं झाड आहे. चल, निंबूचे भरपूर दुकान आहे, कारण हे निंबू आहे ना, हे कापून अंगावर टाकतात, असं घालतात. निंबू जामुनवाले बाबा. आपण निघालो आहोत सैलानी बाबांच्या मुख्य दर्ग्याचं दर्शन घेऊयात. थोडी गर्दी कमी झाली आहे, जाण्यासाठी रस्ताच नव्हता, खूप गर्दी आहे खरं.
हा, आकाश पाळणं चालू आहेत सध्या. हे फुलांचं दुकान आहे तिकडे. एवढं सांगेल की कचरा करू नका. सो इथे अगदी सुंदर असे फुल आहेत बघा, शुभ्र रंगाचे गुलाबाचं फुल आहेत, नारळ आहे. पूजेचं साहित्य घेऊ शकता तुम्ही. मी यांच्या शॉपमधून घेतलं आहे फुलं वगैरे. हां हां, इथनं तुम्ही काही घेऊ शकता. अच्छा चल, धन्यवाद. आणि इथे सैलानी बाबांचे खूपच सुंदर सुंदर फोटो आहेत. यात ताजुद्दीन बाबा आहे, साईबाबा आहे, संत गजानन महाराज आहेत, सैलानी बाबा आहेत. हाही खूप सुंदर एक फोटो आहे बघा, किती सुंदर ना. आणि त्याचबरोबर हाही त्यांचा खूप प्रसिद्ध असा फोटो आहे, ज्यात ते उंटावर आहेत आणि त्यांच्यासोबत वाघ आहेत. हे बघा, हा हाही एक खूप सुंदर फोटो आहे. इथे बरेच फोटो आहे. हा एक खूप सुंदर फोटो आहे. हा हा जो फोटो आहे, असे सुंदर सुंदर फोटो तुम्ही इकडे या शॉपमधनं घेऊ शकता. हे बघा, खूप आहेत. चल आपण निघूयात. आपण फुल घेतले आहेत वाहनासाठी सैलानी बाबांनो त्या समाधीवर. ते माळा वगैरे, ताबीज वगैरे, असे सुंदर असे ना नारळ हे हे सगळं मिळेल. अगदी भारताच्या कानाकोपऱ्यातून इकडे भाविक येतात आणि अनेक वेगवेगळ्या जाती धर्म पंथाचे ते सगळे एकत्र इकडे येतात. महिलांचं दुकान आहे. आज गर्दीच गर्दी आहे. तुम्ही गर्दी बघा इथनं, भरपूर गर्दी आहे खूप. आणि अजून आता ते वाढेलही. हे आकाश पाळणेही सध्या सुरू आहे बघा, दुपारी असून पण. आणि हे तर एकाच भागाचे आहे, अजून तर दुसऱ्या आपण मुख्य रोडवरही नाही आहोत. आज तर लाखो भाविक इकडे येतील संदलमध्ये. चला, आज मी तुम्हाला गर्दी दाखवतो. हे बघा, इथनं लाईन सुरू झाली आहे, आपण आणखी पोहोचलोही नाही आहे. हे बघा, चादरे घेऊन जात आहेत सगळे, सगळे चादरे घेऊन जात आहेत बाबांवर आजच्या दिवशी चढवण्यासाठी. आज संदल आहे. हे बघा, फूल आहेत, या सगळ्या अशा चादरी आहेत. अ, त्यात त्यांनी नैवेद्य सुद्धा घेतलेला आहे. म्हणजे इकडेच असतात ना भंडारे वगैरे होतात, त्याचं नैवेद्य सुद्धा बाबांवर चढवतात. नारळ चढवलं जातं, नारळ आहेत, प्रसाद आहे. आता इथनं सैलानी बाबांची मुख्य समाधी जवळच आहे. इकडे दुकानं आहेत आणि इकडे लोक आहेत, जे भाविक आहे खरं तर. हे बघा, हे सगळे भाविकांच्या रांगा आहे ही सगळे खरं तर.
उठली पशी यावे.
नाही ना.
हॅलो, ए भैया भैया, श्यामल आता वाट बघायला लागली, तुम्ही उठणे पैसे आहे रे.
बघा, गर्दी खूप असते, त्यामुळे जे आवाज येत आहेत ना तुम्हाला ते कंट्रोल रूम मधले आहे पोलिसांच्या, की कोणी अ,
कैलास झाडके बाबाच्या उठणी पैसे यावे लवकर.
हा कोणी कुठे हरवलं तर ते आवाज देऊन मग लाऊडस्पीकरवर अनाउन्समेंट करतात,
राजू डिके, राजू डिके बाबाच्या उठणीपाशी यावे. वृंदावली जाधव तालखेड, वृंदावली जाधव तारखेड बाबाच्या उठणीजवळ या, तुमची बहीण वाट पाहत आहे इथं. वृंदावली जाधव तालखेड.
हे असे अनाउन्समेंट करतात बघा.
भिकाजी धबलगाव, भिकाजी धबलगाव बाबाच्या उठणीपाशी यावे.
भरपूर लांब अशी खरं तर निघालो आहे सैलानी बाबांच्या दर्शनाला. याच्यामध्ये ना च-, न-, नैवेद्य असते जे बाबांना चढवलं जातं, जे भंडारे दिले जातात, तर त्यातला पहिला जो नैवेद्य असतो तो बाबांना दिला जातो.
पिंटू सुरवसे बार्दापूरवाले उठणीच्या जवळ येणे.
आम्ही सगळे असं थांबलो आहोत तिकडे वर चादर आहे. उमरखेडून मग कधी आला होता तुम्ही? काल. काल, कालपासून. ओके. इकडे खरं सात सात दिवसही थांबतात यात्रेनिमित्त लोक.
हॅलो, इथे मुगाची मोठे वाट पाहिलं म्हणून ये ना.
हे असं आत थांबलो आहोत आम्ही गर्दीमध्ये, आणि आम्ही असं थोडं थोडं समोर समोर निघालो आहोत.
हॅलो, बाबाच्या उठणीजवळ या. रोहन शिंदे कुठे असतील ते दर्ग्यापाशी या लवकर.
कुठले आहात?
बाबाच्या रोहन शिंदे, रोहन शिंदे लवकर या दर्ग्यापाशी.
कुठले आहात? कुठले आहात तुम्ही? तुम्ही कुठले आहात? जालना. ओके.
ते चार चालले उठणी पशी या.
आणि आम्ही सैलानी बाबांच्या मुख्य दर्ग्याकडे येऊन पोहोचलो. हे बघा गर्दी.
वंदनाबाई गोंधळे उठणी पशी या.
बाबांचं शूट करायचं. हे बघा, इथनं अगदी सुंदर तुम्हाला दर्गा दिसेल. आज सजवलं सुद्धा आहे. आणि आपण सैलानी बाबांच्या मुख्य दर्गाकडे येऊन पोहोचलो. आज खूप खूप गर्दी आहे. अगदी सुंदर असं सैलानी बाबांची दर्गा सजवली. आता आपणही जाऊया आत आणि सैलानी बाबांचं दर्शन घेऊया. आजच्या दिवशी अ, संदल निघतो. आज यात्रेचा शेवटचा दिवस आहे, सातवा दिवस आहे हा. आणि आजच्या दिवशी सैलानी बाबाचा संदल घरातून ही संदल तिकडे निघेल दर्ग्याकडे. चला जाऊयात आणि आता दर्शन घेऊयात पटकन. इथे आजच्या दिवशी किती गर्दी आहे हे दाखवतो मी, हे बघा. चला जाऊया आणि पटकन दर्शन घेऊया ना, आपलं दर्शन होईल. एक मिनिट हा, बाबांवर फुलं वाहूयात. तर हे बघा, ही आहे सैलानी बाबांची मुख्य मजार समाधी. आणि आजच्या दिवशी भारतभरातून, म्हणजे खरं तर रोजच येतात. दर्शन घेऊयात आपण आधी तर. या सैलानी हक सैलानी जय सैलानी बाबा. आणि चादरीवर चादरी चढवल्या जातात. हे बघा, नमस्कार करा. अनेक लोक, अनेक भाविक दर्शन घेतात. आपणही घेऊया, घ्या दर्शन घ्या. हे संपूर्ण दर्शन तुम्हा सगळ्यांसाठी. वंदन करा. सैलानी बाबांच्या गुरूंचा एक फोटो सुद्धा आहे इकडे, ज्यांच्या समाधी स्थानाकडे दर्ग्याकडे आपण जाऊन आलो आहोत. आणि इथे आहे सैलानी बाबांची मुख्य समाधी. ते बघा, इथनं सैलानी बाबांच्या समाधीचं दर्शन होईल. इथनं नमस्कार करा, हे बघा, वंदन करा. सो इथे लोक चादरी चढवतात, फुलं चढवतात, नैवेद्य चढवतात, नारळ चढवतात. चला आपण दर्शन झालं, आपण त्या भागातनं बाहेर निघूयात. हे सलन संदलच्या दिवशीचं दर्शन आहे. आपण फुलं वाहिली आहे. नमस्कार करा. हे संपूर्ण दर्शन तुम्हा सगळ्यांसाठी आहे. घ्या दर्शन सैलानी बाबांच्या मुख्य समाधी स्थानाचं. चला बाहेर जाऊयात आता आपण, दर्शन झालंय आपलं. इकडे महिला आहेत.
युट्यूबर हो क्या?
त्या इथे नैवेद्य चढवला जातोय बघा. चल बाहेर जाऊयात. हे स्वयंसेवक आहेत सगळे. हा कॅमेरा, चल. या भागामध्ये नारळ फोडला जातोय हे बघा, आणि अगरबत्ताही पेटवलं जातं, लावलं जातं. इथनं मुख्य समाधीस्थानाचं दर्शन होतं. तुम्ही जेव्हा या भागात येतात मुख्य भागातून, तेव्हा सैलानी बाबांच्या दर्ग्याचा ह्या प्रवेशद्वार आहे मुख्य. इथं लिहिलं आहे बघा, सैलानी या सैलानी हाजी अब्दुल रहमान उर्फ सैलानी शाह बाबा रहमतुल्लाह अलैह, याचं पूर्ण नाव आहे बाबांचं. वर अगदी सुंदर असं हात लाव हाताचे चिन्ह आहे, अर्ध चंद्र आहे त्यात आणि इतर चिन्ह सुद्धा आहे. चला आपलं दर्शन झालंय, आता आपण निघूया.
Hi guys.
Hello, कुठला आहेस? कुठनं आलास?
नागपूर.
नागपूर. अच्छा, झालं दर्शन? दर्शन झालं? एक मिनिट सरका ना. आता मी तिकडनं जातो आहे, कारण मी तिकडे चप्पल काढली आहे आणि असं पायी फिरायचं आहे आता. तिकडे महिला थांबतात या भागात. थोडा तुम्ही हे केल्यानंतर थांबू शकता, थोडा वेळ थांबा. ते निंब वगैरे कापले जातात ना, तर ते थांबतात अंगावरून निंब कापून.
चाल मग तिकडे वाघ जाळी बस.
एक मिनिट, इथनं आपण बाहेर जाऊया. बघा इथनंही किती सुंदर दिसतं ना. या भागात बाहेर जाऊया. बाबांचं कुठले आहात तुम्ही?
आम्ही जामनेर.
जामनेर. अच्छा अच्छा. हे बघा असं नैवेद्य प्रसाद आहे खरं तर, सैलानी बाबांवर चढवला जातो आणि दिलाही जातो. गर्दी बघा. सैलानी बाबांची उंटीण आहे हे, दर्शन घेतात त्यांचाही, कारण आजच्या दिवशी त्याच उंटिणीवरून सैलानी बाबांची संदल काढली जाते आणि त्यासाठी इकडे भाविक येतात, ते त्या उंटिणीला खाऊ वगैरे घालतात, नमस्कार करतात. हे बघा संध्याकाळी आठ साडेआठ वाजता ह्याच उंटिणीवरून मग ही, ही खरं फिमेल उंट आहे, उंटीण आहे, तर तिला तिच्यावरूनच सैलानी बाबांचे संदल काढले जाते, जी सैलानी बाबांचं संदल घर आहे पिंपळगाव सरायमध्ये, तिथनं इथपर्यंत मुख्य दर्गापर्यंत ती येते. तर त्यांना पाहण्यासाठी अगदी भारतभरातून हे संदल पाहण्यासाठी लोक येतात. हे बघा, चला इथनं खरं तर तुम्ही नमस्कार करून घ्या, कारण रात्री तर पोहोचणंही कठीण आहे, एवढंही जवळ. गर्दी बघा अगदी लांबपर्यंत आहे. हे बघा सुंदर ना. आणि इकडे सैलानी बाबांचे मुख्य दर्गा आहे. इकडे उंट थांबला आहे, उंटीन. हे बघा सादरीच सादरी आहे. येताना दाखवलं, आता तर गर्दी आणखी वाढली आहे. हे उंट चढवतात ते आहे का सैलानी बाबांना?
हे घोडे घोडे
वेगवेगळे घोडे आहेत. ओके, हे काय?
हे भावली आहे.
हो अच्छा अच्छा, दिसतच नाही. काय काय चढवतात तसं वेगवेगळं, जी इच्छा असेल ते, जसं डोळे आहे आणि हा सूर्य आहे.
हो, हात पाय डोळे हो जे
तुम्ही इथे बनवून देता हे सगळं?
हो
अरे वा, खूप सुंदर.
घोडा आहे.
म्हणजे जी इच्छा असेल त्यानुसार आपण चढवू शकतो. वा सुंदर ना. अच्छा ओके, हे बनवायचं हात आहेत.
हात घोडा आहे. हो, पाय आहेत पाय.
अच्छा, पाय हात.
ते हात.
अच्छा, तुम्हाला काही व्याधी असणार तर ते त्याच्यानुसार तुम्ही चढवताय ना?
हो हो.
जे पाय दुखत असणार तर पाय चढवा असं, हात, ओके ओके असं.
हात दुखा लागले हात, डोकं दुखा लागलं डोकं, जीभ.
<laughs> ठीक आहे, चला धन्यवाद. हे ताई आहेत त्या हे सगळं विकताय. आपणही निघूया. इकडेही अंगठ्या आहेत वेगवेगळ्या. नमस्कार. तर आपण सैलानी बाबांच्या दर्गाचं दर्शन घेतलं आहे. आता या भागातनं आपण जाऊन इकडे ज्या इतर दर्गा आहे त्यांचं सुद्धा दर्शन घेऊया. गौडी बाबांकडे आपण जातो आहोत आणि जाताना हा रस्ता आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना छोटे छोटे घरं बनवले आहेत असे कपड्यांचे लोकांनी, भाविकांचे घर आहे, यात्रेनिमित्त राहतात. जिकडे नजर जाईन तिकडे सगळे त्यांचंच घर आहे, सगळेच पहाडांवर. इकडे गौडी बाबा आहे आणि गौडी बाबाच्या दर्ग्याच्याच बाजूला मग तिकडे थोडं समोर सैलानी बाबांची वाघजाळी आहे. गौडी बाबांच्या दर्ग्याकडे जाण्याच्या आधी मी तुम्हाला सैलानी बाबांची होळी दाखवतो. आजचा सातवा दिवस आहे आणि आजही ती चालू आहे. लोक त्याला एक प्रदक्षिणा घालतात आणि मग निघून जातात. जवळूनही मी तुम्हाला दाखवतो. आणि बघा गर्दीही आहे, तरी खूप छान प्रकारे पोलिसांनी ते मॅनेज केली आहे.
इकडे आहे सैलानी बाबांची होळी, जी अजूनही सुरू आहे. सात दिवस झाले त्यात. होळी पौर्णिमेपासून ही होळी लावण्यात येते. चला तिकडे जाऊया आणि तुम्हाला होळी मी दाखवतो. या होळीमध्ये नारळांसोबतच कपडेही टाकण्यात येतात, म्हणजे नारळही तुमच्या अंगावर उतरवून किंवा कपडेही अंगावर उतरवून ते टाकण्यात येतात. मान्यता हे आहे की तुमच्यावर काही वाईट शक्तींचा प्रभाव असेल, काय काय गोष्टी म्हणतात ना, काळा जादू वगैरे, ते सगळं इथे निघून जाते, त्याचा प्रभाव तुमच्यावर राहत नाही. त्यामुळे इथे नारळ असे निंबू आणि हे लावलेले किंवा निंबू कापूनही ते टाकतात. हे बघा असे नारळ असतात, यात यातनं एक काळी बाहुली असते, बिबा असतो, निंबू असतं आणि हे नारळ. या नारळात पाणी नाही आहे कारण त्याला ठोकलं जातं ना खिड्याने आणि ते मग तुमच्या अंगावर भारून मग ते घालतात. हे बघा, हे सैलानी बाबाची ही होळी आहे, अजूनही आग आहे त्याच्यामध्ये आणि हे असं प्रदक्षिणा घालतात गोल फिरून. त्यात नारळ टाकतात, निंबू किंवा मग कपडे सुद्धा तुमचे. ही आहे सैलानी बाबांची होळी. नमस्कार करा. अजूनही चालू आहे कारण हजारोच्या संख्येने, लाखोंच्या संख्येने नारळ येत असतील. आजचा सातवा दिवस आहे आणि सातव्या दिवशीचं हे दृश्य आहे सगळं. अजूनही अंगावरनं असं भारून ते टाकलं जाते कारण सैलानी बाबा त्यांच्या सिद्धी आहेत वेगवेगळ्या, त्याच्यासाठीच ते ओळखले जातात. चला आपण निघूया. नमस्कार करा. आपण जातो आहोत गौडी बाबांच्या दर्ग्याकडे. नारळ टाकतात, हे बघा अजूनही टाकतात आणि कपडे सुद्धा. हे बघा, आणि इकडे आहे गौडी बाबा यांची समाधी दर्गा. इकडे चप्पल काढूयात आपण. झाडाला खिळे लावलेत. चला जाऊया आणि दर्शन घेऊयात.
एक मिनिट. सैलानी बाबांच्या समकालीन गवळी बाबा यांची हे समाधी दर्गा. नमस्कार करा. आजच्या शेवटच्या दिवसाचं हे दर्शन, वंदन करा. चल, सुंदर फोटो लावला. तर हा आहे माझा मित्र. तुझं काय नाव?
दिनेश.
दिनेश. एक मिनिट. हा हा दिनेश आहे. दिनेश, किती कधी आला होतास?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले.
हा.
दिनेश अकोल्याचाच आहे ना? अकोल्याचा ना?
हा, वाशिम.
वाशिम, वाशिम, ओके. स्वतः तो मला गवळी बाबांच्या दर्ग्याकडेच भेटला होता. मग आम्ही आता सोबतच जातो. तिकडे समोर जाणार तर वाघजाळी आहे. आज इथे नेहमीच गर्दी असते खरं तर, पण आता यात्रा आहे म्हणून तुम्हाला अधिकची गर्दी इथे दिसेल. आज भरपूर गर्दी आहे. इथे जगदंबा देवींचं मंदिर आहे, तिथे तर फारच गर्दी आहे. बरं का, जरा एक मिनिट बाळा. त्यानंतर इकडे एक मिनिट बाळा. ते बघा, इथे एक वाघ आहेत, ख्वाजा नाव आहे त्यांचं, ख्वाजा पिया के शेरे आले म्हणून. अरे बापरे. हा, आणि आपण वाघजाळीकडे येऊन पोहोचलो. हे दोन स्थानं मी स्केप केले कारण तिथे फारच गर्दी आहे आज. मी आपण ऑलरेडी त्यांचं दर्शन घेतलं आहे. इकडे वाघजाळी बाबा आहेत. आपका क्या नाम?
चंद्रमणि रामसुब्रमण्यम तिवारी.
और आ, अभी आज का तो लास्ट डे ना, संदल का दिन है ना?
हाँ, आज संदल का लास्ट दिन है.
बरोबर.
अभी चार पाँच दिन के बाद फातिहा रहता.
याच्यानंतरही किती दिवस आहे?
पाँच पाँच दिन के बाद फातिहा रहता. फातिहा होने के बाद यात्रा यात्रा है वो यात्रा.
पाच संपला. मग यात्रा आता आजचा शेवटचा दिवस म्हणतात, तरी एक दोन दिवस आणखी आहे ना?
हाँ हाँ.
धन्यवाद. इथे ना वाघजाळी बाबा म्हटलं जातं यांना. नमस्कार करा आपणही. सर, वाघजाळी बाबांचं दर्शन आपण घेतलंय. इथे आहे वाघजाळी ऍक्च्युअल मध्ये. हे बघा, तिकडनं आपल्याला ते दिसेल व्यवस्थित. बघा, इथनं असं अच्छा आतमधून निघतात मस्त.
आणि बरेच लोक आहे पहा
तरुणाई खरात येवतीवाले इकडे मायकाजवळ या. तरुणाई खरात.
इथे. वाघ आहे. <laughs> तर इथे पाच वाघ आहे, पंचवाघ म्हणूया आपण त्यांना, जे इथे वाघ जाळीकडे आहे. तर अ, इथे एक बाबा आहेत, त्यांच्याकडून आपण थोडी माहिती जाणूया. बाबाजी, आपका नाम बताइए ना.
सय्यद खलील.
अच्छा, और बाबा जी, इसका महत्व क्या है वाघों का?
इसका महत्व यहाँ हर काम पूरा होता.
हम्म. और वाघजाली के बारे में बताइए ना.
भला जादू वाघ जाली इनकी बैठने की है.
हम्म. वाघ बसायचं तिकडे.
हाँ, शेरों की जाली है ये.
हम्म. आता हे जे जाळीमधून लोक जातात
सब दुख दर्द हरण होता.
म्हणून जातात.
हाँ.
ठीक आहे, thank you very much. हे बघा, वाघजाळीचं हे दृश्य आहे. अनेक भाविक आजच्या दिवशी या जाळीमधून असे एक एक करत अ, आत खाली जातात. तर ही भरपूर मोठी अशी जाळी आहे, हे बघा, आणि खूप लाईन लागली आहे येण्यासाठी. या जाळीचंही तेच महत्त्व आहे. काही अ, तुमचं मागणं असेल किंवा काही व्य अ, हे असेल तुम्हाला, तर ते या जाळीतून निघाल्यानंतर पूर्ण होतात. काही व्याधी असणार तर त्या दूर होतात. तर ते हे स्थान, याला वाघजाळी असं म्हटलं जातं. नमस्कार करा. तर आजच्या दिवशी तर भरपूर गर्दी आहे. तर सैलानी बाबा संदलच्या या भागामध्ये एवढंच. लवकरच भेटूया सैलानी बाबा संदलच्या दुसऱ्या भागात, ज्यात आपण पिंपळगाव सरायमध्ये जाऊया, तिथे सैलानी बाबांच्या संदल घराचे दर्शन करूया आणि त्यानंतर सैलानी बाबांचा संदलसुद्धा पाहूया, त्याचेही दर्शन घेऊया. तोपर्यंत हा भाग कसा झाला आहे हे मला या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया लवकरच सैलानी बाबा संदलच्या दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत हक सैलानी या सैलानी, जय सैलानी बाबा.